गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात दोन दिवसांपूर्वी विशाल लोकरे याचा दुर्दैवी खून करण्यात आला होता. विशाल याचा अंत्यविधी करण्यासाठी स्मशानभूमीमध्ये मृतदेह आणण्यात आला होता, पण यावेळी रक्ताचे नमुने घेण्यासाठी पुन्हा त्याचा मृतदेह रुग्णालयात परत आणला. त्यामुळं प्रशासनाच्या या भोंगळ कारभारामुळं नातेवाईकांना मनस्ताप सहन करावा लागला. इचलकरंजी शहरात दोन दिवसांपूर्वी मित्रांमध्ये दारू पिण्याच्या कारणावरून हाणामारी झाली होती. यात विशाल याचा उसाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीखाली ढकलून खून करण्यात आला होता. विशाल याचं पार्थिव शनिवारी सकाळी घरात आणण्यात आलं. त्यानंतर अंत्यविधीपूर्वीचे सर्व सोपस्कार करून शववाहिकेतून मृतदेह अंत्यविधीसाठी नेण्यात येत होता. परंतु मयत विशाल याच्या रक्ताचे नमुनेच तपासणीसाठी घेण्यात आले नसल्यानं गावभाग पोलिसांनी रस्त्यातच शववाहिका अडवून मृतदेह पुन्हा इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात आणला. परंतु आयजीएम रुग्णालय प्रशासनाकडून ज्या ठिकाणी शवविच्छेदन करण्यात आलं त्याच ठिकाणी नमुने घेण्यासंदर्भात माहिती दिली गेली. त्यामुळे विशालचा मृतदेह दुसऱ्या रुग्णवाहिकेतून आहे त्या अवस्थेत सांगली सिव्हिल रुग्णालयात नेण्यात आला. विशाल याच्या अंत्यविधीसाठी आलेल्या नातेवाईक यांनी रुग्णालय तसंच पंचगंगा नदीघाट तर काही जण त्यांच्या घरी थांबले होते. त्यामुळे प्रशासनाच्या या कारभारामुळे नातेवाईकांना मात्र नाहक त्रास झाला. या झालेल्या प्रकाराची वरिष्ठांकडे तक्रार करणार असल्याचं विशालच्या नातेवाईकांनी सांगितलं आहे.